10 दिवसानंतर जी शर्यत आज त्यांनी गेली, सर्वात मोठी शर्यत केली. तसेच आमचे मऊचे बाळूशेठ पाटील स्वर्गीय, त्यांना बैल आपण दिलता पक्षाला. त्यांच्या पक्षासुद्धा चांगला पळाला, सुंदरसुद्धा चांगला पळाला. आणि समोर ND Sheth Patil बुर्दुलवाले त्यांची गाडी होती आणि त्यांना पैरा हे होता चिचपाड्याचा बाजी.
आपली एक घटना झाली नांदिवली कोळीवाडा, त्यांचा एक राजा तो आता हरपून गेला आपल्यामध्ये, काय बोलाल?
हो, तो तुम्हाला असं तुमच्या सांगण्याकरिता सांगतो, त्यांचा राजा आणि माझा क्रांती पळायचा. फार छान अशी गाडी पळायची. आपले सुरेश शेठ नांदिवलीचे, त्यांचा राजा आणि क्रांती या बंदीच्या काळामध्ये त्यांनी एवढ्या शर्यती केल्या, सर्व मोठमोठ्या शर्यती केल्या. आणि जे आपल्याला ज्या बैलगाडी क्षेत्राला ज्या आमदार खासदार जे आपले म्हणजे चालू करण्यात त्यांचा सहभाग होता, ते सुद्धा सगळे येणार आहे. कारण का कसं आहे, आपण एखाद्या माणसांनी आपल्यासाठी काय केलं तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे.
अशी इथं घोषणा झाली चिंचवली टिटवाला चिंचवली भरपूर जुना अड्डा आणि प्रवीणदादांनी पण तिथं घोषित केले की आणि कमिटीने पण घोषित केले की कोणी अड्डा घेऊ नका, तर काय सांगाल?
हां हां चिंचवलीचा जो अड्डा आहे, कारण बंदीच्या काळामध्ये त्यांनी सुद्धा खूप सहकार्य केलेलं आहे आपल्या शर्यती क्षेत्राला. कारण का जेव्हा कुठं मैदान नव्हतं, पोलीस प्रोटेक्शन असून सुद्धा कधी कधी मैदान तिथं झालेले आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण उसाटणे अड्ड्यामध्ये आणि चला आता अड्ड्यामध्ये आल्यावर सर्वात आधी आपण बघू कुठली कुठली बैलं आल्यात आणि त्याच्यानंतर काय काय अपडेट असेल ती नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. आकाश दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज गाडी झाली ती सुंदरची आणि गुलाल घेतला आहे आणि 2-3 गुलाला मी बघितली परली गुलाला, पण आज झाली आणि चांगली गाडीला स्पीड पण होता, काय बोलाल?
हो, 2-3 जे गुलाल पडले सर्वात पहिले, कारण का बैलाला बैल नसल्यामुळे गुलाल पडले, कारण एक बैल पाहून शर्यत होत नाही सर्वात पहिले. आणि त्याच्यानंतर आज जी शर्यत झालेली आहे, बैल एक 10 दिवसानंतर आपण काढलेला, बैल थोडा आजारी होता त्याच्यामुळे बैल काढला नाही. पण 10 दिवसानंतर जी शर्यत आज त्यांनी गेली, सर्वात मोठी शर्यत केली. तसेच आमचे मऊचे बाळूशेठ पाटील स्वर्गीय, त्यांना बैल आपण दिलता पक्षाला. त्यांच्या पक्षासुद्धा चांगला पळाला, सुंदरसुद्धा चांगला पळाला. आणि समोर ND Sheth Patil बुर्दुलवाले त्यांची गाडी होती आणि त्यांना पैरा हे होता चिचपाड्याचा बाजी, अशी गाडी होती.
मग काय सांगाल आजच्या गुलाला विषय?
आजचा गुलाल म्हणजे आपला जो नेहमीचा आनंद आहे तोच आनंद आहे, कारण इतर काय वेगळा आनंद नाही. कारण का बैलगाडी क्षेत्र का चुरशीचा खेळ नाही, सर्वांनी प्रामाणिकपणे आणि एक दोस्तीदारीमध्ये खेळले. त्यांची पण शर्यत आपली मैत्रीपूर्ण झाली.
मैत्रीमध्ये.
ND शेठ पण माझे चांगले मित्र आहेत, बाजीवाले चांगले माझे मित्र आहेत, चांगले आमची मैत्रीपूर्ण चांगली शर्यत झाली.
मग आता सुंदरचं नियोजन आता पुढं कुठं बघायला भेटेल मग?
सुंदरचं नियोजन पुढं आता जे काय अड्डे होतील बुधवारनंतर, कारण का बैल आता ओके, बुधवारनंतर जे पण अड्डे होतील, बुधवारी नाही तर रविवारी बैल पळवून देईल परत.
दादा काय झाला होता सुंदरला?
सुंदर थोडा आजारी होता, मग बैलाला ताप यायचा, एक दोनदा ताप आल्यानंतर मग थोडा बैल रेस्ट दिली. कारण घोड्यातला बैल कंटिन्यू पळत नाही, कारण जेवढे घोड्या बैलातले बैल आहेत त्यांना विचारा, घोड्यातला बैल कंटिन्यू पळत नसतो, थोडा आराम द्यायला लागतो. कारण मधल्या काळात त्याला जास्त पळवल्यामुळे थोडा बैलाला ताप वगैरे यायचा, त्यानंतर थोडा आराम देऊन 10 दिवसानंतर काढल्यानंतर चांगली शर्यत त्याने केली.
बरोबर आहे.
कारण का आज तुम्ही बघतील पुसेगावच्या मैदानामध्ये जे आपले इंडी शेट आहे त्यांनी 8वा का 9वा नंबर केला होता. त्यांच्याबरोबर तो करंजी पुलचा बाजी टॉपची गाडी होती, चांगली गाडी पळाली, ती पण सुद्धा चांगली गाडी पळाली. 1-1.5 शेकडा अंतर झालं आपलं हो खोलीमध्ये.
एक दीड चार. बरोबर आहे दादा. आज प्रवीण दादाविषयी काय सांगाल? आयोजन खूप चांगलं दिसतंय त्यांचं आज.
आपले उसाटण्याचे प्रवीण शेठ आणि जी माझी उसाटकर टीम आहे ती खूपसुद्धा चांगली आहे. कारण का बंदीच्या काळामध्ये जेवढा शर्यतीवाल्यांना सपोर्ट केला आहे त्यांनी, त्यांच्याएवढा सपोर्ट कोणाला नाही, कोणी नाही केला. कारण का बंदीच्या काळात खूप मोठे मोठे अड्डे झाले आणि त्यांचा नियोजन खूप चांगला असतो. कारण का येत्या आणि तुम्ही बघता की येत्या 31 तारखेला जो नियोजन आपल्या पूजेचा, त्या पूजेच्या नियमामध्ये पण त्यांचा मोठा सहभाग आहे. कारण की एवढी मोठी जागा वगैरे त्यांनी उपलब्ध आपल्याला करून दिली. त्या दिवशी शर्यतीसुद्धा आहे, त्या दिवशी कुस्त्यासुद्धा आहेत, इतर सर्व काय अशी रक्तदान शिबिर आहे. आणि आपले जे आपल्याला ज्या बैलगाडी क्षेत्राला ज्या आमदार खासदार जे आपले म्हणजे चालू करण्यात त्यांचा सहभाग होता ते सुद्धा सगळे येणार आहे. कारण का कसं आहे, आपण एखाद्या माणसांनी आपल्यासाठी काय केलं तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. त्या टायमाला आपण त्यांना बोललेलो की आम्ही तुम्हाला पूजेला बोलू शर्यत चालू झाल्यानंतर. आता आपल्या शर्यती चालू झालेल्या आहेत, तर त्यांच्यासाठी त्यांना आपण 31 तारखेला पूजा जी आहे आपली बैलगाडा महोत्सव ठेवलेला आहे, त्या महोत्सवला ते उपस्थित राहणार आहेत. तसेच आपल्या ठाणा रायगड आणि पालघर मुंबई ही संपूर्ण आपल्या परिवारासह आपल्या बैलगाडा महोत्सवाला उपस्थित राहावे.
दादा, पायऱ्यामध्ये होता आज, तुमच्या पायरेकरांविषयी काय सांगाल?
पैरेकर म्हणजे मी आज लहान असतानापासून आपले स्वर्गीय बाळूशेठ पाटील आणि माझे वडील कैलासवासी मोहनशेठ राऊत हे चांगले प्रमाणे मित्र होते. आणि एक असं वाटतंय की आज आमचा परत ज्या टायमाला आमचे एक बैल पाहिलेला आमचा पक्ष आणि त्यांचा एक तो त्या बैला हरण्या, ही हरण्या आणि आमचा पक्ष पवलेला खिडकाईला, तर आज तीच आठवण झाली की आज परत एकदा मोहन शेठची आणि बाळू शेठची गाडी एकत्र पाहिली आणि ह्यो आनंद झाला.
बरोबर आहे दादा. तुम्ही स्वतः आज कमिटीचे उपाध्यक्ष आहात आणि कुठं ना कुठं आज अड्ड्यामध्ये प्रेक्षकांनी पण चांगली साथ दिलेली आहे, कारण आपण बघितले धाग्यावर पण प्रेक्षक नव्हते आणि सुट्टीला सुद्धा नव्हते.
हो, काय आहे, आपली जी मुंबईवाले आहेत की एकदा सांगून समजणारी माणसं आहेत सर्व आपली, तर त्यांना समजलं की धाग्यावर बऱ्याचशा अशा गाड्या पुढं असल्या पब्लिक असल्यामुळे काही गाडी देवदगडावर जाते आणि त्याच्यामुळे फॉल होते. तर आपली जी पण पब्लिक ती फारशी अशी मागं होती, मी स्वतः मागं होतो. कारण का पुढं कसं आपण उभा राहून आपल्या मागं 10 जण असतात, तर आम्ही उभा राहिल्यानंतर अजून लोक पुढं जातील, त्यामुळे मीच मागं आल्याने 4 लोक माझ्या मागे येतील, तेवढा अड्डेवाल्यांना आपलं सहकार्य होईल.
बरोबर
त्यासाठी आपणच स्वतः मागे 2 पावलं गेल्यानंतर चांगलं असतं. आणि अड्डा खूप छान असा झाला, कारण ज्या ज्या वेळेस उसाटण्याचा अड्डा झालेला आहे त्या त्या वेळेस त्यांनी चांगला अड्डा करून दाखवला आहे.
बरोबर आहे दादा. बोनिवलीचा पण अड्डा आम्ही त्या दिवशी बघितला, ते टोकन वाईज ज्या गाड्या पाठवल्या आणि आज हे तेच नियम इथं सुद्धा दिसले, खूप चांगला झाला. तर आता मुंबईचा अड्डा आपलं कुठंही आता कोणी नाव ठेवू नाही शकत असं अड्डे चालले आहेत.
बरोबर नाही, बोनिवलीचा अड्डा आपल्या तात्यांनी ठेवलेले बोनिवलीवाले आपले, आणि त्यांचंही आयोजन फार छान होतं. कारण त्या दिवशीसुद्धा जे लॉट्स होता, म्हणजे लॉट चिठ्ठीप्रमाणे ज्या गाड्या जात होत्या, त्यांचा जो हे म्हणजे त्यांची जी शिकवण आहे बोनिवलीवाल्यांची ती सर्वांनी घ्यावा. त्याच्यामध्ये कोणाही असा अन्याय होत नाही आणि ज्या पण गाड्या सर्व चांगल्या होतात, कारण कुठं मागं नाही पुढं नाही, सर्व गाड्या व्यवस्थित सुरळीतपणे होतात.
आणि दादा, या अड्ड्यामध्ये आता आपले नियम काढलेत या गाड्या नोंदणीच्या 170 ते 180, तर इतक्यापर्यंतच गाड्या होतील का याच्या पुढं पण?
हां, अजून त्या काय मला अजून काय ती गोष्ट कळाली नाही.
बोनिवलीवाले सांगितलं आम्ही 170 गाड्या घेणार आहेत, तर त्या अड्ड्यावाले पण असतं का?
तो अड्ड्यावाल्यांचा प्रश्न आहे, संघटनेचा प्रश्न नाही, अड्ड्यावाल्यांचा प्रश्न आहे.
तो संघटनेचा नाही ना? बरोबर
कारण अड्डेवाले बिचारे ते जेवढ्या गाड्या चांगल्या होतील आणि सर्व गाड्या होतील अशा प्रकारे ते नियोजन करतात, तर ते त्यांचा प्रश्न आहे. आणि त्यांचीही चांगली मोहीम आहे की 200 गाड्या होत असतील तर सर्वांना असा मान मिळेल, बस एवढं चांगल्या गोष्टी आहेत त्या.
बरोबर. दाखव काय सांगाल अजून?
अजून काय नाही, आता जे 26 जानेवारीचं मैदान आहे तो सुद्धा आपल्या मुंबईमधला असं पारंपरिक आज एवढ्या वर्षाची परंपरा आहे 26 जानेवारी देसाईवाल्यांची, तेव्हासुद्धा चांगला मैदान आहे. त्या दिवशी माझा काशी जो आज मुंबई एक काळ गाजून गेलेला आहे, कारण का बैलाचा आज येत्या 2 वर्षापूर्वी जो बॅट पॅच आलता, बैलाच्या पायाला काही दुखापत होती, ती आता ती दुखापत लांब झाली. 26 जानेवारीला माझा काशीसुद्धा आहे, चांगल्या प्रकारे 26 जानेवारी शर्यतसुद्धा चांगल्या प्रकारे होईल.
आणि दादा, आता मगाशी इथं घोषणा झाली चिंचवली टिटवाला चिंचवली भरपूर जुना अड्डा, आणि प्रवीण दादांनी पण तिथं घोषित केले की आणि कमिटीने पण घोषित केले की कोणी अड्डा घेऊ नका, तर काय सांगाल?
हां हां चिंचवलीचा जो अड्डा आहे, कारण बंदीच्या काळामध्ये त्यांनी सुद्धा खूप सहकार्य केलेलं आहे आपल्या शर्यती क्षेत्राला. कारण का जेव्हा कुठं मैदान नव्हतं, पोलीस प्रोटेक्शन असून सुद्धा कधी कधी मैदान तिथे झालेले आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी त्यावेळेस त्या त्यावेळेस. कारण का जे चिंचवलीवाल्यांचं ज्या टायमाला ज्या ज्या मैदानं झालेले आहेत तिथे ते चांगले चांगले मैदान आहेत. तुम्ही बघताय आज पनवेल कुठे आणि चिंचवली कुठे, टिटवाळा, त्यावर त्या त्या ठिकाणून पब्लिक गेलेली आहे टिटवाळ्याला.
लांब.
कारण का तिथे एकदा मैदान घेतलं ना तो कधीच कॅन्सल नव्हता होत. त्यांची एक पद्धत होती की एकदा मैदान त्यांनी पुकारला, बंदीच्या काळात सुद्धा अलाउसिंग करून मैदान व्हायचा. काही ठिकाणी अशी मैदानं झाली की आपण रजिस्टर साईडला बसून मैदानं झालेली आहेत, काही ठिकाणी 2-2 शर्यती 4-4 जमून, पण तिथं अलाउसिंग करून मैदान झालेलं आहे टिटवाळ्या ठिकाणी. चांगलं मैदान तिथं पण सुद्धा व्हायचं आणि माझ्या काय घरापासून जवळच आहे टिटवाळा, तर चांगल्या प्रकारे तिथे नियोजन व्हायचं.
बरोबर आहे. दादा, त्या दिवशी आपली एक घटना झाली नांदिवली कोळीवाडा, त्यांचा एक राजा तो आता हरपून गेला आपल्यामध्ये, काय बोलाल?
हो, तो तुम्हाला असं तुमच्या सांगण्याकरिता सांगतो, त्यांचा राजा आणि माझा क्रांती पळायचा, फार छान अशी गाडी पळायची. आपले सुरेश शेठ नांदिवलीचे, त्यांचा राजा आणि क्रांती या बंदीच्या काळामध्ये त्यांनी एवढ्या शर्यती केल्या, सर्व मोठमोठ्या शर्यती केल्या. आणि त्या गाडीची सर्वात फेवरेट पार्टी म्हणजे आमची DSP party, सर्वात फेवरेट पार्टी. आणि तिथे एकही शर्यत हरली नाही ही गाडी, अति स्पीड होता गाडीला, चांगली गाडी पळायची. का आता प्रत्येकाच्या वाटेला सुखदुःख आहे, तसे त्यांच्याही वाटेला आलेले आहे, त्यातून आता ते सावरतील. आणि तेही चांगले जुने जाणते छकडेश्वर आहेत. राजा गेला असेल तरी राजाच्या पावलावर दुसरा बैल येऊन त्यांची जी राजाची जी जी कमी भासलेली आहे ती दुसरा बैल त्यांची चांगला करेल, त्यांचं नाव परत कुठेतरी चांगलं होईल, हीच एवढी इच्छा बाळगतो.
दादा, तुमच्या भागात आता ती कासगावची पाटी खूप फेमस पाटी आहे, कधी बघायला भेटेल?
कासगावचे आमचे किरण शेठ राऊत आणि सर्व ग्रामस्थ आमचं कासगाव, ते अजून काय त्यांनी मैदान काय पुकारलं नाही, त्यांचं सुद्धा चांगलं मैदान होतो आणि मैदान ज्या ज्या ज्यावेळेस पुकारतील त्यावेळेस तिथेही चांगला मैदान होईल.
चालेल चालेल दादा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. बैलाची घे, बैलाची तिकडे. बैल गेला काय हमको.
मित्रांनो बघा, खूप चांगली शिस्त पद्धत आणि सुंदरचा गुलाल झाला. चाललाय आता सुंदर घरी.